स्वागत आहे तुमचं मित्रांनो निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानात अनेक नामांकित नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज फिक्स झालेल्या काही पैऱ्यांविषयी आपल्याला माहिती देणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण घरणिकीचा राजा माणिकराव आणि हिंद केसरी बलमाचा शंभर टक्के फिक्स पैरा सांगणार आहोत. मित्रांनो, घरणिकीच्या राजाचा पैरा हा एम एम नानांच्या राजा संगे फिक्स झाला आहे. तसेच समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकचा पैरा हा जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदर संगे शंभर टक्के फिक्स झाला आहे. आणि हिंद केसरी सातारा राजधानी एक्सप्रेस बलमाचा पैरा हा सरदार सोबत शंभर टक्के फिक्स आहे. तर मित्रांनो, या जोड्या तुम्हाला उद्याच्या मैदानात पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.